श्रीराम समर्थ दोन जानेवारी नाम सद्गुरु कडून घेणे श्रेयस्कर नाम सद्गुरु कडूनच घेणे जरूर आहे ते आपणच आपल्या आवडीप्रमाणे घेतले तरी चालेल वास्तविक भगवंताचे नाम स्वतः सिद्ध झाले आणि परिपूर्ण आहे त्याला दुसऱ्या कुठून पूर्णता प्राप्त करून घ्यायची असते असे नाही म्हणून सद्गुरू कडून घेतलेले नाम यात फरक करता येत नाही तरी सुद्धा कडून घेतलेल्या नामाचे वैशिष्ट्य आहेच ते असे की तो त्या नामाच्या पाठीशी रूपाने असतो आणि आपल्याकडून नामस्मरण होण्यात त्याची आपल्याला फार मदत होते त्यामुळे आपल्या हातून होत असलेले नामस्मरण सत्तेनेच होत आहे ही जाणीव राहून मी नामस्मरण करतो अशा तऱ्हेचा अहंकार उत्पन्न व्हायला वावच राहत नाही सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोळभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो म्हणून सद्गुरू कडून नाम घेणे जरूर आहे सद्गुरू भेट होईपर्यंत मात्र आपण आपल्याकडून नामस्मरण करीत राहणे आवश्यक आहे कारण ते नामस्मरणच आपल्याला सद्गुरूंची भेट करून देईल तसे पाहता आधी संतांची भेट होणे कठीण आणि समजा भेट झाली तरी त्याच्यावर विश्वास बसणे त्याहून कठीण असते म्हणून नामाचे साधून चालू ठेवावे खडीसाखर ठेवली म्हणजे मुंगळ्यांना आमंत्रण करावे लागत नाही ते आपोआप तिचा शोध काढीत येतात तसे तुम्ही खडीसाखर बना म्हणजे संत तुमच्याकडे धावतच येतील खडीसाखर बना म्हणजे संतांना आवडेल असे वर्तन करा संतांना काय आवडते भगवंताचे अनुसंधान आणि अखंड नामस्मरा याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट त्यांना प्रिय नाही म्हणून आपल्या हृदयामध्ये नामाची ज्योत अखंड तेवत ठेव सद्गुरू तुमचा शोध घेत येतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव वर करतील आता अशा रीतीने सद्गुरूने नाम दिल्यावर आपल्याला असे वाटते की मी राम राम असे म्हणत होतोस आणि आता सद्गुरूने तेच सांगितले तर मग यात काय मोठे झाले पण यातच विशेष आहे कारण यात मी करता हा अभिमान टाकावा लागतो सद्गुरूकडून नाम घेतले म्हणजे आपल्या कर्तेपणाच्या अभिमानाला वावच राहत नाही मिठाचा एकच खडा खीर नासवायला पुरेसा होतो त्याप्रमाणे अभिमान हा सर्वसाधन नासवायला कारणीभूत होतो म्हणून अभिमान टाकणे ही गोष्ट फार महत्वाची ठरते भगवंताचे नाम हे औषध समजावे भगवंताची प्राप्ती हे त्याचे फळ जरूर तेवढेच करणे म्हणजे सांगितलेले तेवढेच करणे जास्त न करणे हे त्याचे अनुपान समजावे औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेले पाहिजे आजचे बोधवचन साध्या शब्दांचासुद्धा आधार मोठा असतो मग भगवंताच्या नामाचा आधार केवढा मोठा असेल जय जय रघुवीर समर्थ जानके जीवन स्मरण श्री श्रीराम जय राम जय